हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूच्या संदर्भात प्रश्नचिन्ह निर्माण करून एकनाथ शिंदेच्या सेनेनं जे गलिच्छ राजकारण चालू केलंय, यामागे एकनाथ शिंदेच्या सेनेचा अथवा भाजपचा राजकीय ध्येय धोरणाचा काही भाग असू शकतो का? या पाठीमागची नेमकी काळी बाजू काय असू शकते? एकनाथ शिंदेंनी अथवा त्यांच्याबरोबर गेलेल्या त्या राजकीय नेत्यांनी उद्धव ठाकरेंच्या नाराजीवरनं, त्यांच्यावरच्या नाराजीवरनं पक्ष फोडला, सोडला, पळवला का? त्यांच्या कर्माची फळं त्यांना सतावत होती, त्यांना तुरुंग समोर दिसत होता? नेमका या पाठीमागे कारण काय होतं? आणि एकनाथ शिंदेच्या सेनेचं जे स्वतंत्र अस्तित्व राजकारणामध्ये टिकून ठेवलंय त्या पाठीमागे नेमका हेतू काय? आणि जो बाळासाहेबांच्या मरणोपरांत त्यांचा छळ आणि अपमान एकनाथ शिंदेच्या सेनेनं जो घाणेरडं राजकारण करून जो प्रकार चालवलाय, यानंतर तरी त्यांना बाळासाहेबांचा फोटो त्यांच्या बॅनरवर लावण्याचा थोडा तरी नैतिक अधिकार उरतो का? या संदर्भामध्ये आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, एकनाथ शिंदेच्या सेनेनं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूच्या संदर्भामध्ये जे प्रश्नचिन्ह निर्माण केलंय आणि जो चिखलफेक करण्याचा, बाळासाहेबांचा मरणोपरांत छळ करण्याचा, अपमान करण्याचा जो प्रयत्न चालू केलाय, यामागे या एकनाथ शिंदेच्या सेनेचा आणि ज्याच्या बळावर त्यांनी ही शिवसेना फोडली होती त्या भाजपचा काही राजकीय ध्येय धोरणाचा भाग असू शकतो का? तर होय, नक्कीच. कारण उद्धव ठाकरे हा या एकनाथ शिंदेच्या मार्गातील अथवा भाजपच्या मार्गातील अडथळाच नाही आहे. त्यांच्या मार्गातील प्रमुख अडथळा कोण असतील तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्ववादी विचारधारा आणि त्याचे विचार हे या भाजपच्या अथवा एकनाथ शिंदेच्या मार्गातील अडथळा आहे. आणि जोपर्यंत बाळासाहेबांची प्रतिमा महाराष्ट्रामध्ये, त्यांचे विचार जिवंत आहेत, तोपर्यंत एकनाथ शिंदेंना अथवा त्या भाजपला त्यांचं स्वतंत्र अस्तित्व कधीही दीर्घकाळ टिकवता येणार नाही. म्हणून त्यांना आता हळूहळू कुठेतरी बाळासाहेबांची प्रतिमा मलिन करायची, त्यांना दुर्बल दाखवायचं आहे, त्यांना विकलांग, ते दुर्बल होते, ते सक्षम नव्हते, ते कुठेतरी पुत्रप्रेमापोटी ते कुठेतरी खचलेले दबलेले होते. म्हणजे यामागे त्यांना बाळासाहेबांच्या प्रतिमेला कुठंतरी तडा द्यायचा आहे, ती मलिन करायची आहे. म्हणजे याचा अर्थ हा भाजपच्या आणि एकनाथ शिंदेच्या सेनेच्या राजकीय ध्येय धोरणाचा नक्की एक भाग असू शकतो.
बरं, या एकनाथ शिंदेंनी अथवा त्यांच्याबरोबर जी काही पिलावळ पळाली त्यांच्या पाठीमागे म्हणजे उद्धव ठाकरेंवरची नाराजी हा भाग असू शकतो का? तो मुळात नाही आहे. कारण उद्धव ठाकरेंवरच्या नाराजीमधनं बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूच्या संदर्भामध्ये या रामदास कदमांनी जर प्रश्नचिन्ह निर्माण केले असं म्हणावं तर बाळासाहेब 2012ला गेले होते ना, 2014मध्ये या रामदास कदमांना मंत्रिपद दिलंय, उद्धव ठाकरेंनी दिलं होतं. म्हणजे कुठंतरी या पळून नेण्यामध्ये शिवसेना अथवा पक्ष फोडण्यामध्ये उद्धव ठाकरेंवरची नाराजी कारणीभूत नाहीये, तर त्यांची नाराजी कशामध्ये आहे तर त्यांनी केलेल्या कर्माचं भय त्यांना छळतंय. म्हणजे त्यांनी भ्रष्टाचार केलेले, त्यांनी जे कुकर्म, राजकीय कुकर्म केलेले ते कुठंतरी मग या महाशक्ती भाजपच्या नजरेतून ते सुटलेले नाही आहेत आणि मग तिथे कुठंतरी दबाव तंत्राचं राजकारण झालं आणि मग एकतर समोर तुरुंग अथवा एकतर पक्षांतर याशिवाय पर्याय नव्हता, म्हणून त्यामधनं हे पक्ष पळवला गेलेला आहे. समग्र पक्ष म्हणजे पक्ष फुटत होते, आतापर्यंत फोडले जात होते, पण आता हा समग्र पक्षच पळवणं तेही अगदी स्वतःच्या बळावर एकनाथ शिंदे करू शकत होते का? तर नव्हते. यामागे खरोखर महाशक्तीच होती, पण ते उद्धव ठाकरेंवरची नाराजी नव्हती, ते बाळासाहेब ठाकरेंच्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांचं काही म्हणजे जुने काही त्यांचे शल्य त्यांच्या मनामध्ये नव्हतं, फक्त त्यांनी केलेल्या कर्माची फळं त्यांना कुठेतरी भोगावी लागू नयेत म्हणून त्यांनी हा पक्षांतराचा, पक्ष पळवण्याचा स्वीकारलेला मार्ग होता. बरं, हे एकनाथ शिंदेच्या सेनेचं जे स्वतंत्र अस्तित्व राखलंय या पाठीमागे राखलं का म्हटलं गेलं की म्हणतोय की त्या पाठीमागे एकनाथ शिंदे हे निवडणूक आयोग असेल, हे विधिमंडळाचे सभापती असतील, याशिवाय निवडणूक आयोगाशिवाय हे निर्णय म्हणजे स्वतंत्र अस्तित्व एकनाथ शिंदे टिकू शकत नव्हते आणि यासाठी भाजपाशिवाय या गोष्टी घडू शकत नव्हत्या. म्हणून या एकनाथ शिंदेच्या गटाचं स्वतंत्र अस्तित्व राखलं गेलंय, कारण ते जर भाजपमध्ये आले असते तर ज्या भाजपनं वर तोंड करून या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे, त्यांच्या देशद्रोहाचे असे अनेक घाणेरडे राजकारणाचे आरोप केले होते, त्या आरोपाला कुठेतरी त्यांनी जर भाजपमध्ये हे घेतले असते तर भाजपची अगोदरच गलिच्छ मलिन झालेली प्रतिमा आणखीच धुमीळ होऊ शकत होती, म्हणजे त्या प्रतिमेला आणखीच ती चिखलात भरली जाणार होती, माखली जाणार होती. म्हणून त्यांनी या गटाचं जे की अगदी दबाव तंत्राखाली बाहेर काढला, त्याला कुठेतरी स्वतंत्र अस्तित्व टिकून ठेवणं गरजेचं होतं. आणि ते कशासाठी, तर एक तर भाजपामध्ये गेले तर भाजपची प्रतिमा मलिन होऊ शकते, पण स्वतंत्र अस्तित्व जर यांचं राखलं तर ते बाळासाहेबांची प्रतिमा मलिन करू शकत होते. म्हणून ते उद्धव ठाकरेंच्या आड दडून बाळासाहेबांच्या विचारांचं वलय त्यांना छेदायचं आहे. यासाठी एकनाथ शिंदेंनी धर्मवीर आनंद दिघेच्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांच्या मृत्यूच्या संदर्भात प्रश्नचिन्ह निर्माण करून बाळासाहेबांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला होता. या राणे नावाच्या यांनी काय केलं तर त्यांनी मातोश्रीवरून खंडणीचे आदेश खासदार आणि आमदारला सुटत होते, म्हणजे त्यांच्यावर खंडणीचा, भ्रष्टाचाराचा किंवा खुनाचा असे आरोप लावून मातोश्रीला बदनाम करायचं. म्हणजे महाराष्ट्रातनं बाळासाहेबांची जी प्रतिमा आहे, जे वैचारिक त्यांचा जो वारसा आहे तो कुठेतरी त्याला छेद द्यायचा आहे, कुठेतरी त्याला कलंकित करायचं आहे आणि ती प्रतिमा मलिन केल्याशिवाय आपल्याला आपलं भाजपचं स्वतंत्र अस्तित्व यापुढे म्हणजे स्वतंत्र जे काही सत्तेचं स्वप्न आहे ते अस्तित्वात येऊ शकत नाही. कारण हे जे एकनाथ शिंदे यांचा गट जरी स्वतंत्र असला तरी तो भाजपच आहे, फक्त एक्सटेंडेड व ते काही एक विस्तारित शाखा असं केवळ म्हणता येऊ शकतं. कारण त्यांना स्वतंत्र निर्णय क्षमता नाही, स्वतंत्र विचार नाही, त्यांना जो आदेश येईल तो मान्य करावा लागतो आणि शिवसेनेचा तो मूळ पिंडच नाही आहे आदेश मान्य करणं कोणाचा, ते आदेश देणारी शिवसेना असते. मग आता जे बाळासाहेबांच्या मृत्यूचं जे राजकारण हे एकनाथ शिंदेच्या सेनेनं चालू केलंय, यामागे बाळासाहेबांचा जो मरणोपरांत छळ आणि अपमान मांडला यासाठी एकनाथ शिंदे, संजय शिरसाट हे म्हणाले हो हे सत्य आहे. हे नितेश राणे म्हणाले स्वित्झर्लंडहून कोणत्या विमानाची वाट पाहत होते, म्हणजे विमानातनं कोण येणार होतं, म्हणजे हे रामदास कदम यांचं हे बघा बाळासाहेब ठाकरेंचा छळ, अपमान, मरणोपरांत योगेश कदम यांना ते सावली बारवरणं जर छळलं, त्यांचं मंत्रिपद गेलं तर रामदास कदमांना कुठेतरी शल्य आहे ना का हो? नितेश राणेंना कुणी दुसरा नेता दिसला नाही, त्याची दोन मुलंच दिसली ना कारभार देण्यासाठी, खासदार आमदार करण्यासाठी. एकनाथ शिंदेंनाही श्रीकांत शिंदेच दिसले ना हो. मग बाळासाहेबांचा त्यांच्या मरणोपरांत उद्धव ठाकरेंच्या आडून त्यांच्या म्हणजे प्रतिमेवर चिखल उडवणं त्यांची प्रतिमा मलिन करणं हे एकनाथ शिंदेच्या सेनेला आता त्यांचा फोटो त्यांच्या बॅनरवर लावण्यासाठीचा थोडा तरी नैतिक अधिकार उरलेला आहे का? आणि या गलिच्छ आणि घाणेरड्या राजकारणामागे देवेंद्र फडणवीस भाजपचा किती सहभाग आहे याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.